नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आपल्याला बनवायची कारल्याची भाजी. तर आपण कारलं कट करून घेऊया. आपल्याला जशा आकारात कारलं पाहिजे तशा आकारात कट करून घ्यायचं. तर आता हे कारलं मी चिरून घेतलंय, त्यातले जे बी आहेत ते काढून घेतलेत बघा. तर आपण आता ह्याला फोडणी टाकूया. तर मी फोडणीसाठी एक कांदा चिरला, एक टमाटे घेतले, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आपण फोडणी टाकून घेऊया. तर फोडणीसाठी अगोदर तेल ओतून घेते. तर आता तेल तापलेलं आहे, मी फोडणीसाठी मोहरी वापरली, एक चमचा जिरे. आता हे कांदा आपल्याला टाकायचा आहे त्यात तळण्यासाठी. तर आता कांदा थोडासा लाल झाला, अजून आपल्याला तळून घ्यायचं चांगलं. मी काय करते, हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेले आहे, ती पण या कांद्यासोबत छान असं तेलात तळून घेते. कांदा लसूण मिरची छान भाजलेली आहे. मी कढीपत्ता टाकते आणि एक टमाटर घेतलेला आहे ती ह्याच्यामध्ये टाकून घेते. टमाटर जर अगोदर टाकलं तर कांदा चांगला भाजला जात नाही, टमाट्याचं पाणी असतं त्याच्यामुळं. आता हे आपल्याला छान असं दोन मिनिटं हलवून घ्यायचं ह्याच्यात. टमाटर पण छान असं ह्याच्यासोबत मिक्स झालेलं आहे. अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली, एक चमचा गरम मसाला आणि थोडीशी धने पावडर वापरणार आहे मी, छोटा एक चमचा. छान आता हे मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही जी आपण कारलं चिरून घेतलेलं आहे ते कारलं स्वच्छ धुवून तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ह्या कारल्यामध्ये मी मीठ ही काही सुद्धा वापरलेलं नव्हतं, फक्त पाणी ओतून धुतलेलं आहे. तर आता चवीनुसार मी मीठ टाकून घेणार आहे. आता छान असं आपल्याला कारलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा कारलं सगळं छान असं मिक्स झालेलं आहे. तर मी एक दोन मिनिटासाठी ह्याला असं झाकून ठेवणार आहे, त्याच्यात पाणी अजिबात ओतणार नाही मी कारल्यात. आपलं तेला मिठाच्या पाण्यावर कारलं छान असं शिजवून घ्यायचं.
तर बघा, कारलं मी पाच मिनिटासाठी चांगलं वाफेवर शिजवलंय. शिजलंय का बघूया आपण. आणखी थोडंसं कच्चं आहे, तर आपल्याला अजून एक दोन तीन मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. आपल्याला पाणी वतायचं नाही ह्या कारल्यामध्ये. थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते. थोडंसं शेंगाचं कूट घेतलंय, ते पण कूट ह्याच्यावर टाकून घेते आणि छान असं मिक्स करून घेते. तर मी नंतर एक दोन तीन मिनिटं झाकून ठेवलेलं आहे. तर बघा, आता कारल्याची भाजी छान अशी झाली, एकदम कारलं मऊसूद झालेलं आहे. तर तुम्हीही बघा अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.